राज्यात पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला महापालिकेसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. मतदानाच्या वेळी मतदारांची होणारी धावपळ थांबवण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाने Matadhikar हे मोबाईल ॲप लॉन्च केलंय. या ॲपमुळे मतदारांना घर बसल्या सगळी माहिती मिळणार आहे. या ॲपमध्ये मतदारांनी आपलं नाव कसं शोधावं ते जाणून घेऊयात. Matadhikar हे ॲप डाउनलोड केल्यावर त्यात VoterListSearch असा पर्याय दिसेल. या ऑप्शनवर क्लिक केल्यावर नाव शोधण्यासाठी दोन पर्याय दिसतील. तुम्ही नावावरून किंवा ओळखपत्र क्रमांकावरून मतदार यादीत नाव आहे की नाही हे शोधू शकता. तुमचा जिल्हा आणि महानगरपालिका निवडल्यानंतर तुमचं संपूर्ण नाव टाकल्यावर यादीतील नाव तुम्हाला शोधता येईल. तुमचा जिल्हा आणि महानगरपालिका निवडल्यावर मतदार ओळखपत्राचा क्रमांक टाकूनही थेट माहिती मिळवता येईल. या ॲपवर फक्त नावच नाही तर तुमचं मतदान केंद्र नेमकं कुठे आहे, प्रभागातील उमेदवार कोण आहेत हे देखील समजेल. ज्यांना हे ॲप वापरता येणार नाही त्यांच्यासाठी आयोगाने Maha S E C voter list dot in हे संकेतस्थळ देखील उपलब्ध केलं आहे.